तुम्ही जे जिन पिताय ना ते एका टाइमला मलेरियाचं औषध म्हणून प्यायला जायचं. ॲक्च्युली सोळाशे पन्नासमध्ये पोट आणि किडनी रिलेटेड दुखण्यांवर औषध म्हणून डच डॉक्टर फ्रान्सिस्कस सिल्वियस यांनी ज्युनिपर बेरीजमध्ये स्पिरिट्स मिक्स करून पहिली जिन तयार केली होती. पुढे अंगदुखीवर औषध म्हणून डच सैनिक जिन पिऊ लागले. पुढे एकोणीसाव्या शतकात भारतात मलेरियाची साथ आली. या मलेरियावर औषध होतं क्यू नाईन. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी आपल्या सैनिकांना जिनमध्ये क्यू नाईन मिक्स करायला सांगितलं. आता क्यू नाईन होतं कडू. हीच संधी हेरली श्विप्स कंपनीने. त्यांनी एक असं टॉनिक वॉटर बनवलं ज्यात क्यू नाईन तर होतंच, सोबत त्यात सोडा, लिंबू, साखर हे देखील होतं. आता ब्रिटिशांनी हे टॉनिक वॉटर आणि जिन मलेरियावरचं औषध म्हणून जरी प्यायलं असलं तरी नंतर हे ड्रिंक ब्रिटिश ऑफिसरचं लक्झरी ड्रिंक झालं. नंतर ब्रिटिश तर भारत सोडून गेले, मागे राहिलं जिन आणि टॉनिक वॉटर. थोडक्यात काय तर आता इंडियन्स जिन आणि टॉनिक वॉटरचा स्वतःहून हा डोस घेतात, मलेरियासाठी नाही तर विकेंडच्या मूड ट्रीटमेंटसाठी.